नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डॉक्टर राजेंद्र सूर्यवंशी. आज आपण फॉस्फरस या मिनरल्सचं किंवा मग खनिज पदार्थाचं पशु किंवा पशुधनामध्ये काय महत्व आहे, तर ते आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर फॉस्फरस हे जनावरांसाठी खूप महत्त्वाचा एक घटक आहे. आपल्या शरीरामध्ये तसंच पशूंच्या शरीरामध्ये जो सजीव आहे, जो प्राणी आहे, त्या प्राण्याला फॉस्फरस म्हणजे मिनरलची गरज असते. तर प्रत्येक मिनरलचं वेगवेगळं काम असतं. त्याच प्रकारे फॉस्फरसचं सुद्धा एक विशिष्ट असं काम आहे. तर त्याचं काय महत्व आहे शरीरामध्ये ते आपण आज जाणून घेऊया. तर फॉस्फरस मुळे काय होतं, फॉस्फरस हा हाडांसाठी खूप महत्वाचा आहे. त्यासोबतच दातांसाठी, तसंच ब्लडमध्ये WBC आणि RBC म्हणजे लाल रक्तपेशी आणि पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यासाठी, म्हणजे एकंदरीत ब्लड तयार करण्यासाठी सुद्धा फॉस्फरसचा फार मोठा उपयोग होतो. त्यासोबतच जी डायजेशन सिस्टम आहे किंवा मग नसांसाठी सुद्धा ज्यांना फॉस्फरसचा फार मोठा उपयोग होतो. जे मसल्स म्हणतो आपण, मांसपेशी, त्यामध्ये सुद्धा खूप मोठा रोल आहे फॉस्फरसचा. तसं डायजेशन खूप महत्वाचा, शरीराचा सर्वात महत्वाचा जो पार्ट आहे, म्हणजे ज्यावर पूर्ण शरीर अवलंबून असतो, ते म्हणजे आपली जी पचनक्रिया आहे, डायजेशन आहे. तर त्यासाठी फॉस्फरसचा खूप मोठा त्याचा रोल आहे. तर तो रोल कसा आहे, ज्यावेळेस आपण किंवा जनावर जे फॉस्फरस ग्रहण करतं चाऱ्यामार्फत किंवा मग आपण जे फीड सप्लिमेंट देतो त्यामधून जे फॉस्फरस जे ग्रहण करतं, ते ग्रहण केल्यानंतर ते मायक्रोफ्लोरा किंवा मग जे प्रोटोझोआ जे बॅक्टेरिया असतात पोटातले, जे शरीरासाठी आवश्यक असतात, तर ते त्यांचं जे अन्नाचं जे फर्मंटेशन करण्याचं काम जे मायक्रोफ्लोरा करत असतं, तर त्यांना बळकटी देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी फॉस्फरस खूप महत्वाचं आहे. तर त्या मायक्रोफ्लोराला किंवा मग जे प्रोटोझोआ आहे, जे बॅक्टेरिया आहे, जे आवश्यक असतात शरीरामध्ये किंवा पोटामध्ये, पोटाचे डायजेशनसाठी जे फर्मंटेशन आपण जे जनावर जे अन्न खातं किंवा जे चारा पाणी खातं, तर त्यांचं फर्मेंटेशन करण्यासाठी जे फर्मेंटेशन जे जीवाणू करतात त्यांना मायक्रोफ्लोरा म्हणतात. आणि त्यांची जी ते जर सुदृढ असले तरच त्यांचं त्या अन्नाचं फर्मेंटेशन होतं आणि ते इंटेस्टाईन मार्फत जो फॉस्फरस आहे तो ऑब्झर्व होऊन तो रक्तात जातो. रक्तातून रक्तातला फॉस्फरस, रक्तातून फॉस्फरस हा लाळेत येतो. म्हणजे त्याचं एक सर्कल असं आपण जीवनचक्र म्हणू फॉस्फरसचं शरीरातमधलं. तर काय होतं, ज्यावेळेस आपण चाऱ्यामार्फत फॉस्फरस देतो ते रुमेनमार्फत इंटेस्टाईनमधून ऑब्झर्व होऊन ते ब्लडमध्ये येतं, ब्लडमधून लाळेत येतं आणि लाळेतून परत ते लाळ काय करते, लाळ पचनक्रियेचं काम करते. म्हणजे ते परत आपण जे जनावरांना चारा देतो त्या चाऱ्याचं फर्मंटेशन होतं. फर्मंटेशन कोण करतं तर मायक्रोफ्लोरा. आणि जे लाळेतून जे फॉस्फरस मिळतं त्या फॉस्फरसमुळे हे मायक्रोफ्लोरा जे आहे तर ते बळकट बनतात आणि त्यामुळे चाऱ्याचं जे फर्मंटेशन किंवा जे पचन आहे ते व्यवस्थित करतात. आणि परत ते पचन झालेलं परत रुमेनमधून ऑब्झर्व होऊन नाही, रुमेनमधून परत इंटेस्टाईनमध्ये जातं, इंटेस्टाईनमधून ऑब्झर्व होऊन ते ब्लडमध्ये जातं, ब्लडमधून परत लाळेमार्फत ते परत रुमेनमध्ये येतं. म्हणजे हे जे सर्कल आहे तर हे फॉस्फरसचं जे सर्कल आहे ते चालूच राहतं. तर अशा प्रकारे, आणि हे खूप महत्वाचं आहे. जर डायजेशन व्यवस्थित झालं तरच आपली जनावरे किंवा गाय, म्हैस, बकरी असेल, शेळी, मेंढी, कुठलाही प्राणी असो, तर ते जे आहे तर त्यांचं जे जीवनचक्र आहे तर ते व्यवस्थित चालतं, दूध व्यवस्थित देतात. डायजेशन व्यवस्थित झालं तर दूध व्यवस्थित देणार, हे तर सरळ आहे. चारा खाल्लेला व्यवस्थित पचला तरच त्याचं दुधात रूपांतर होणार आहे. त्यासाठी फॉस्फरसचं खूप महत्व आहे. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये फॉस्फरसची जर कमतरता झाली शरीरामध्ये तर काय होतं, म्हणजे कोणते कोणते लक्षणं दाखवतात जनावरं, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करा. कॉमेंट करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर कॉमेंट करा, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कॉमेंट करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये फॉस्फरसची जी कमतरता होते जनावरांच्या शरीरामध्ये त्यामुळे त्याचा परिणाम काय काय होतो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. धन्यवाद.